CCMP कसं फायद्याचं आहे हे आपण बघणार आहोत. म्हणूनच आजच्या या आपल्या चर्चेचं नाव आहे CCMP ही सुद्धा फायद्याची. महाराष्ट्र विधिमंडळाने एकमताने संमत केलेल्या कायद्यानुसार सुरू झालेला CCMP अर्थात Certificate Course in Modern Pharmacology हा अभ्यासक्रम आजच्या आरोग्यविषयक गरजांची पूर्तता करणारा महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट आहे की 5.5 वर्षाच्या होमिओपॅथी अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर एक वर्षाच्या क्लिनिकल रोटेशनचा समावेश असलेला हा कोर्स आधुनिक वैद्यकीय शिक्षणाचे मूलभूत तत्व आत्मसात करून तयार करण्यात आलेला आहे. CCMP अभ्यासक्रमास शासन मान्यता मिळाली आहे. त्यामुळे हा अभ्यासक्रम पूर्ण करणारे डॉक्टर्स आधुनिक औषधोपचार करू शकतात. उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयातून यावर स्थगिती मिळवण्याचे IMAचे अनेक प्रयत्न अयशस्वी झालेले आहेत. यवतमाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या औषधशास्त्र विभागाने केलेल्या अभ्यासानुसार CCMP अभ्यासक्रमानंतर ग्रामीण व दुर्गम भागातील आरोग्यसेवेच्या गुणवत्तेत सुमारे 100% वाढ झाली आहे. नॅशनल जर्नल ऑफ सायंटिफिक रिसर्चमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अहवालामध्ये या अभ्यासक्रमाची परिणामकारकता सांगण्यात आलेली आहे. MMC कायदा 1965च्या तरतुदीनुसार CCMP अर्हता ही अनुसूचित 28व्या क्रमांकावर अधिसूचित आहे. त्यामुळे महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने या अर्हताधारकाची स्वतंत्र नोंद करणे बंधनकारक आहे. परंतु MMCमधील तत्कालीन सत्ताधारी IMAच्या दबावामुळे गेली 8 वर्ष नोंदणी प्रक्रिया अटळ झालेली असून ती टाळली जात होती. अखेर वैद्यकीय शिक्षण मंत्र्याच्या अध्यक्षतेखालील बैठकीत MMC प्रतिबंधांनी विधी व न्याय विभागाच्या अभिप्रायानुसार कार्यवाही करण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभागाच्या पत्राच्या आधारावर MMCने नोंदणी प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यासाठी अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. दुसरीकडे या पूर्णपणे कायदेशीर प्रक्रियेबद्दल IMAकडून वारंवार आक्षेप घेतले जात आहेत. शासनावर दबाव आणण्यासाठी वैद्यकीय सेवा बंद करण्याची धमकी देणे, जनतेला वेठीस धरणे हे प्रकार अत्यंत निषेधार्ह असून आयुष डॉक्टरांनी अशा अराजकतेच्या विरोधात उभे राहून जनतेच्या आरोग्य शिक्षणासाठी शासनाला पूर्ण सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. CCMP हा अभ्यासक्रम म्हणजे ग्रामीण व दुर्गम भागातील आरोग्यसेवा सुधारण्याचा एक सकारात्मक आणि आवश्यक पुढाकार असून त्याला विरोध नव्हे तर पाठबळ देणं आवश्यक आहे. म्हणूनच CCMP ही फायद्याची आहे, जेणेकरून तुमच्या विश्वासाचा आधीचा तुमचा कौटुंबिक डॉक्टर आता अधिक उत्तम दर्जाचं तुम्हाला खऱ्या अर्थानं आरोग्यसेवा देऊ शकणार आहे आणि याचा फायदा डॉक्टर आणि पेशंट दोघांनाही होणार असून ग्रामीण भागामध्ये मोठ्या स्वरूपात वैद्यकीय क्षेत्रामध्ये दवाखाने सुरू करणं, औषधोपचार केंद्र सुरू करणं किंवा औषध दुकाने चालू करणं याहीपेक्षा आहे त्या आरोग्यसेवकांना म्हणजेच डॉक्टरांना या CCMPच्या मार्फत अधिक काम करण्याची संधी मिळत असल्यामुळं निश्चितपणे आरोग्यसेवेला चांगल्या पद्धतीने गती मिळून त्याचा फायदाच होणार आहे.